नमस्कार, RASHTRAY SWAHAमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी Sharad Ponkshe. बऱ्याच दिवसांपासून ह्या विषयावर बोलावं असं मला खूप वाटत होतं. तेवीस ऑक्टोबर तेवीस दोन हजार तेवीसला आमचं एक नाटक आहे नथुराम गोडसे, जे आता नाटक बंद झालं, त्याचे परदेशातही प्रयोग झाले, ते यूट्यूबवरती आलंसुद्धा. तर त्याच्या एक कॉपीराईटची एक केस चालू आहे की कॉपीराईट नथुराम गोडसेचे नेमके कुणाकडे आहेत, म्हणजे पहिल्या निर्मात्याकडे आहेत, माझ्याकडे आहेत का गोपाळ गोडसे आणि त्या नाटकाचे लेखक प्रदीप दळवी यांच्याकडे आहेत. साधी सोपी कॉपीराईटची एक केस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, ऑक्टोबर दोन हजार चोवीस, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दोन वर्ष पूर्ण झाली. त्याच्यात आमचं नाटकही झालं, <clears throat> ते परदेशातही होऊन गेलं, सगळीकडे होऊन गेलं. माझ्या डोक्यामध्ये प्रश्न येतात की एक अति साधी सोपी केस, त्याचे काही पुरावे आहेत दोन्ही पार्ट्यांकडं, वकिलांकडं, ते पुरावे सगळे सादरही झालेले आहेत, दोघांचं म्हणणं म्हणूनही झालेलं आहे, पण त्या केसचा निकाल काही केला लागत नाही. एक दहा बारा म्हणजे जी काही आम्हाला तारीख मिळते त्या तारखेला दहा बारा अशा केसेसचं आम्हाला एक पत्र येतं की एवढ्या केसेस आज आहेत आणि एवढ्या केसेसमध्ये तीन नंबरवर, चार नंबरवर, सहा नंबरवर तुमच्या केसचा नंबर आहे. तर तो चार नंबर, तीन नंबर, दोन नंबर, अगदी एक नंबरवर सुद्धा माझ्या केसचा नंबर होता एकदा एका हिअरिंगला, पण तरीसुद्धा याचा निकालच लागत नाही. मे महिना आला की मला सांगितलं जातं आता मे महिन्याची सुट्टी संपल्यानंतर, आत्ता दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये प्रश्न पडतात. ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे आता लोकशाही राष्ट्र आहे आपलं, त्या लोकशाही राष्ट्रामध्ये मूलभूत गरजेमध्ये न्यायालय म्हणजे माण सामान्य माणसांचे हक्क आणि अधिकार. आता माणसाला जेव्हा आपल्या हक्काची जाणीव होते किंवा आपले अधिकार कोणीतरी हिरावून घेते, आपले हक्क कोणीतरी काढून घेते, अशी जेव्हा भावना निर्माण होते तेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये जातो. त्याच्यावर कोणीतरी अन्याय करते असं वाटतं तेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या त्याची केस नोंदवून घेतली जाते, एफ आय आर नोंदवला जातो, मग ती कोर्टामध्ये उभी राहते आणि मग कोर्टामध्ये ती वर्षानुवर्ष चालते. मी आत्ताचा जो आकडा आहे साधारण तो आहे पाच करोड केसेस, म्हणजे अगदी छोट्या छोट्या न्यायालयांपासून ते सुप्रीम कोर्टापर्यंतच्या सगळ्या केसेस जर देशातल्या धरल्या तर साधारण पाच करोड केसेस पेंडिंग आहेत.
मला प्रश्न पडतो, मी बी एस टीमध्ये नोकरी केलेली आहे. ते बी एस टीमध्ये ही मूलभूत गरज असल्यामुळं ट्रान्सपोर्टेशन तीन तीन शिफ्टमध्ये काम चालायचं. अनेक कंपन्या आहेत त्यामध्ये शिफ्टमध्ये काम चालतं. तर लोकशाहीमध्ये न्यायालयीन व्यवस्था ही सुद्धा एक मूलभूत गरज आहे आणि मूलभूत गरज असताना आणि पाच करोड केसेस पेंडिंग असताना कोर्ट कचेऱ्यामध्ये काम करणारी माणसं किंवा न्यायाधीश हे सुट्टीवर कसे काय जाऊ शकतात आणि हिअरिंग दिवसभरामध्ये पाच सहा तासच कसं काय होऊ शकतं? म्हणजे जेव्हा बँकेचा शेवटचे महिना येतो, मार्च महिना, तेव्हा बँकेतले कर्मचारी सुद्धा उशिरा उशिरापर्यंत थांबून ते सगळं काम कामाचा निचरा करतात, कामाचा कामं निपटली जातात, संपवली जातात. त्यांना एक मुदत असते की त्या एकतीस मार्चच्या आत सगळं पेंडिंग काम पूर्ण करायचं, त्यामुळे ते करतात. अनेक कंपन्यांमध्ये आम्ही मी बी एस टीमध्ये नोकरी करायचो तेव्हा तीन शिफ्टमध्ये आम्ही काम करायचो. जेवढ्या बसेस डेपोमध्ये येतात त्या सगळ्याच्या सगळ्या बसेस दुरुस्त होऊन पुन्हा रस्त्यावरती धावल्याच पाहिजेत. सगळ्या हॉस्पिटलमध्ये तीन शिफ्टमध्ये कामं चालतात. तर जेवढी ही तीन शिफ्टमध्ये कामं चालणाऱ्या मूलभूत गरजा जेवढ्या आहेत, म्हणजे कोरोना असेल, लॉकडाऊन झाला, त्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा ज्या मूलभूत गरजा आहेत, खाण्यापिण्याच्या व्यवस्था आहेत, वस्तू आहे, दूध आहे, हे सगळं आपल्याला मिळत होतं. काही काळ तरी ते चालू राहिलेलं होतं, तेवढ्यामध्ये जाऊन ते आपण घेत होतो. तर लोकशाही राष्ट्रामध्ये न्याय मिळणं ही सुद्धा माझ्या मते एक अत्यंत मूलभूत गरज आहे. त्यामुळे ही मूलभूत गरज असताना आणि मूलभूत गरजेच्या सामान्य सामान्य फालतू तुकरट अतिशय छोट्या अशा सुद्धा सगळ्या केसेस वर्षानुवर्ष पेंडिंग असतात आणि पाच करोड केसेस पेंडिंग असताना न्यायालयाला दिवाळी आणि मे महिन्याची सुट्टी कशी काय असू शकते? हा माझ्यासमोरचा यक्ष प्रश्न आहे. का गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट, आपलं केंद्रामधलं सरकार असा कुठला कायदा का नाही करत की सगळ्या केसेस पुढच्या सहा महिन्यात संपल्या पाहिजेत? तुम्ही तीन शिफ्टमध्ये काम करा, तुम्ही सुट्टी घेऊ नका असं माझं म्हणणंच नाही आहे. आम्ही सुद्धा बी एस टीमध्ये सुट्टी घेतो, डॉक्टरसुद्धा, हॉस्पिटलमधले कर्मचारीसुद्धा सुट्टी घेतात. पण मी जेव्हा एक दिवस सुट्टी घेणार असतो त्या सुट्टीच्या दिवशी माझं काम करायला तिथे एक दुसरा माणूस असतो. म्हणजे काम थांबत नाही, बस थांबत नाही, मेडिकलची सो सो सोयी थांबत नाहीत, हॉस्पिटलची कामकाजं थांबत नाहीत, ह्यातलं कुठलंही काम थांबत नाही. हे सगळी कामं चालू असतात, तीन शिफ्टमध्ये कामं चालतात. जर पाच करोड या देशामध्ये को केसेस पेंडिंग आहेत, तर मग तीन शिफ्टमध्ये काम करून असा कायदा का नाही बनवला जात? असं केंद्र सरकारमधनं न्यायालयामध्ये काम करणाऱ्या सर्व न्यायाधीशांना, वकिलांना असं का नाही सांगितलं जात की या सगळ्याच्या सगळ्या केस संपवा, लोकांना मार्गी लावा? या भानगडीमध्ये असंख्य वेळेला असं होतं की काही वेळेला काही माणसं निर्दोष असतात पण ती आतमध्ये अडकतात, ती जेलमध्ये जातात, त्यांची आठ आठ नऊ नऊ वर्ष, दहा दहा वर्ष ती केस चालूच राहते, त्याचा निकालच लागत नाही. त्यांच्या आयुष्याची आठ आठ दहा दहा बारा बारा वर्ष ती माणसं आत बाहेर असतात. तर कधी कधी उलटं होतं की गुन्हेगार माणूस बेलवर सुटतो आणि तो बाहेरच राहतो आणि तो बाहेर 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 राहतो आणि तो मरतो. सामान्यरित्या नैसर्गिकरित्या त्याचा मृत्यू होतो, त्याच्या केसचा निकालच लागत नाही. तो गुन्हेगार असून सुद्धा त्याच्या केसचा निकाल लागत नाही. आणि कित्येक निर्दोष हे निर्दोष असून सुद्धा जेलमध्ये जाऊन सडतात, कारण त्यांच्या केसचा निकालच लागत नाही. म्हणजे आत्ता आत्ताचा बॉम्बब्लास्ट, हे भगवा आतंकवाद, हिंदू दहशतवाद हे सिद्ध करण्यासाठी जी केस झाली, त्याच्यात ज्यांची ज्यांची आठ आठ दहा दहा वर्ष आयुष्याची माती झाली, वाटोळ झालं, ती कोण भरून देणार? आता त्या लोकल ट्रेनचा बॉम्बब्लास्ट झाला, त्याचा एक निकाल भलताच निकाल लागला. बरं, ज्याच्यात खरोखरच जे निर्दोष आहेत त्यांच्या आयुष्यातली वाया गेलेल्या वर्षांचं काय? आत्ता ह्या जेलमधनं असे असंख्य लोक आहेत जे खरोखर निर्दोष आहेत, पण त्यांच्या केसचा निकालच लागलेला नाहीये म्हणून ते आतमध्ये सडतायत. असे हजारो गुन्हेगार आहेत जे गुन्हा केलेला आहे त्यांनी, पण त्यांच्या पाठीमागं राजकीय शक्ती उभी असल्यामुळं राजकीय पॉवर, पैसा, पॉवर, पॉलिटिक्स सगळं त्यांच्या पाठीशी, त्यांना त्यांच्या सेवेला हजर असल्यामुळं ते बिनधास्तपणे बाहेर फिरतात, त्यांच्यावर कधी काही होतच नाही. अशा कित्येक केस आहेत ज्या केसमध्ये सातशे आठशे कोटींची मालमत्ता, सतराशे कोटींची मालमत्ता, भूखंड, माफिया अशा असंख्य केसेस ज्याच्यामधनं आमचे काही लोक सुटतात आणि सुटल्यानंतर त्यांच्यावर कुठलीही केसच होत नाही, त्यांची केसचा कुठे कधी निकालच लागत नाही. बलात्काराच्या केसेस होतात, काही पॉलिटिकल माणसं त्यात अडकलेली असतात, त्यांच्या त्यांचे पुरावे घेऊन वकील फिरतायत फिरतायत फिरतायत, पण त्यांची केसचा निकालच लागत नाही. का होतं असं? का एक साधा कायदा आपण बनवू शकत नाही की तीन शिफ्टमध्ये कोर्टाचं काम चालू राहिलं पाहिजे आणि ही सगळ्या पाच हजार पाच कोटी केसेसचा निकाल लावला पाहिजे? सहज शक्य आहे, धडाधड निकाल लावून टाका ना. काय प्रॉब्लेम काय?
मला मला कधी कधी प्रश्नच पडतो. माझी तर केस इतकी फालतू केस आहे की फक्त हे नाटक, ह्या नाटकाचे कॉपीराईट म्हणजे या नाटकाचे अधिकार त्या लेखकाकडे आहेत, निर्मात्याकडे आहेत का ज्यांच्या पुस्तकांवर आधारित आहेत त्याच्याकडे आहेत का माझ्याकडे आहेत? बरं, दोघेही वकील आपापल्या पुराव्यांच्या फाईल घेऊन तयार आहेत, त्यांनी त्यांच्या बाजू मांडून झालेल्या आहेत. आता शेवटचं काय ते असतं ना, एक फायनल स्टेटमेंट, तेवढंच बाकी आहे. दोन वर्ष झाली. ह्या भानगडीमध्ये काय होतं, प्रत्येक दोन महिन्यानंतर एक हिअरिंग असतं, त्या हिअरिंगला फुकटचे माझे पैसे जातात, माझे काय हजारो लोकांचे पैसे जातात. <coughs> बरं, काही केसेस अशा असतात ज्यांनी केस केले तोच ती मागे घेऊ शकतो, ज्याच्यावर केस केले त्याला मागे घेण्याचा अधिकारच नाही. अशी असते का न्यायव्यवस्था? मग लोकशाहीमध्ये न्यायालयामध्ये न्याय मिळणार कसा सामान्य माणसाला? कधी मिळणार? सुट्टीवर कसे जाऊ शकतात? आता म्हणे महिन्याभराची सुट्टी, आता महिन्याभरानंतर परत कोर्ट उघडेल तेव्हा ह्याचा निकाल. अरे पण त्या महिन्याभरात त्या माणसांच्या आयुष्याचं वाटोळं झालं ना हो. एखादा निर्दोष आतमध्ये अडकला, आता तो अडकला, त्याची केसचा निकाल महिन्याभराच्या सुट्टीनंतर लागणार, तेव्हा तो निर्दोष सुटला, त्याच्यावर कुठलाही आरोप सिद्धच झाला नाही, तो संपूर्ण निर्दोष सुटला, तो खरोखर निर्दोष असेल तर त्याच्या महिना, दोन महिने, सहा महिने, आठ महिने, चार वर्ष, पाच वर्ष जो जेलमध्ये सडला त्या वर्षांची किंमत कोण मोजणार? ती वर्ष त्याला परत कोण आणून देणार? त्याला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलांना, त्याच्या आई वडिलांना, त्यांची अख्खी फॅमिली जेलमध्ये असल्यासारखी सडत असते. फक्त तो माणूस जेलमध्ये नसतो, जो निरपराध निर्दोष माणूस जेलमध्ये सडतो त्याची अख्खी कुटुंब घरामध्ये राहून जेलमध्ये राहिल्यासारखे राहत असतात. सुट्टी कशी घेऊ शकतात? दिवाळीची सुट्टी, आता सुट्टीनंतर आपला हिअरिंग होईल. मला कळतच नाही. काही मूलभूत गरज नाही. अन्न वस्त्र निवारा जेवढा मूलभूत आहे तेवढंच कोर्ट कचेरी, लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये मला न्यायालयीन मार्गाने सर्व काही सोडवायचे प्रश्न माझे. माझ्यावर कधी कुठेही अन्याय झाला, पहिलं मला काय सांगितलं जातं, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पोलीस डिपार्टमेंट आपलं आहे. मी पोलीस स्टेशनला गेलो, मग तिथे तिथे पण अनेक वेळेला त्यां कोणा माणूस बघून त्याची एफ आय आर नोंदवली जाते, माणूस बघून त्याची कंप्लेंट घेतली जाते, कोणाविरुद्ध कंप्लेंट करायला आलाय त्याच्यावर ठरतं कंप्लेंट घ्यायची की नाही. कित्येक वेळेला म्हणून कोणतरी मोठं धेंड असेल ज्याच्या विरुद्ध तो सामान्य माणूस कंप्लेंट करायला आलाय तर त्याची कंप्लेंटच घेतली जात नाही, त्याला बसवून ठेवलं जातं.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फेरफार केले जातात आणि मग अशी दहा दहा वर्ष, आठ आठ हजार लोकल बॉम्ब ब्लास्टची केस झाली मुंबईमध्ये एवढे, तरी किती वर्ष हो, किती वर्ष नाईन्टी थ्री बॉम्ब ब्लास्ट, किती वर्ष तो कसा पकडला गेला, त्या कसाबला शिक्षा झाली, तो अपराधी आहे, गुन्हा सिद्ध झाला, त्याच्यानंतर फाशी द्यायला किती वर्ष, त्या अफजल गुरुला फाशी द्यायला किती वर्ष, काय कळतच नाही हो, कळतच नाही. न्यायालय आणि लोकशाही राष्ट्र जेव्हा आपलं असतं तेव्हा सामान्य माणूस हा फक्त आणि फक्त न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो आणि पोलीस स्टेशनमधनं ती केस कोर्टामध्ये जाते आणि मग कोर्टामध्ये वर्षानुवर्ष अत्यंत हुशारीने, कारण ही सिस्टीमच बनलेली आहे, कुणालाच काही वाटत नाही. गेली दोन वर्ष माझी साधी कॉपीराईटची केस आहे, माझा नंबर चौथा असतो, तिसरा असतो, पाचवा असतो, तो नंबरच येत नाही कधी. ते दोन दोन तास पहिल्या केस ज्यांची कोणाची असते त्यांचंच हिअरिंग, त्यांचंच सगळं बोलणं होत राहतं. मग लंच ब्रेक होतो, मग लंच ब्रेक नंतर पुन्हा सुरू होतं आणि मग ते न्यायाधीश सांगतात की नाही आता ही पुढची पुढच्या तारीख आहे, दोन महिन्यानंतरची तारीख मिळेल तुम्हाला. त्या केसचा पाच दहा हजार रुपये जे भरायचे असतात, कधी कधी चाळीस हजार रुपये भरावे लागतात. कुठला वकील तुम्ही उभा करताय, काउन्सिलर उभा करताय, त्याच्यावर त्याचे पैसे ठरतात. मग हे पैसे कोण देणार आम्हाला? हे पैसे कोण देणार सामान्य माणसांना? मग सामान्य माणसं या चका चक्रव्यूहामध्ये जायचंच नाही म्हणतो, नको म्हणतो तो, आणि मग सहन करतो तो, अत्याचार सहन करतो. त्याची हिंमतच होत नाही कोर्टामध्ये जाण्याची. चांगला वकील पाहिजे, गुन्हेगार, मोठमोठे राजकीय धेंड यांच्याकडे अफलातून वकील असतात आणि जेवढा काळ मध्ये जातो ना तेवढ्यामध्ये सगळे पुरावे नष्ट करायला प्रचंड सुवर्ण संधी मिळते. सुवर्ण संधी सगळे पुरावे नष्ट करायचे. जे I witness असतात ते विसरून जातात आपण नेमकं काय बघितलं होतं. त्यांना असे प्रश्न विचारले जातात, दहा वर्षानंतर तो विसरतो. वर्षभरानंतर आपल्याला विचारलं की ते वर्षभरापूर्वी घटना घडली तेव्हा तो तिथं होता, नेमकं काय घडलं रे, तर तेव्हा नुकती घडलेली असते तेव्हा जे आपण सांगतो ना त्या घटनेचा दृष्टांत आपल्याला जे काही दिसलं ते ते वर्षभरानंतर सांगताना आपल्यामध्ये बदल होतो. काय मला कळतच नाही, सुट्टीवर कसे जाऊ शकतात? न्यायालयाला सुट्टी कशी असू शकते? चार पाच तासामध्ये न्यायालय संपतं कसं? कोण का असा कुठला कायदा होत नाही? का असा कायदा होत नाही? लोकशाही राष्ट्र, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, सामान्य माणसांच्या केसेस काय, कोणाच्या केसेस काही निकालच लागत नाही.
हा, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांच्यावर मनात काय काय विचार येतात ते तुमच्याबरोबर बोलतो. सद्बुद्धी देऊ दे सरकारला, कधी सद्बुद्धी येणार? कित्येक राजकीय पुढारी, कित्येक नेते, आमदार, त्यांच्यावरच्या केसेस तर त्यांचा तर निकाल कधी लागतच नाही, कधीच निकाल लागत नाही. एखाद्या आमदाराला आतमध्ये टाकलं जातं, मग ते काय काय होतं आणि एक तो पाच सहा महिन्यांनी, दोन महिन्यांनी, चार महिन्यांनी तो बाहेर येतो. बाहेर आल्यावर तो असा जणू काही तो देशाच्या सीमेवरती लढूनच एखादा विजय प्राप्त करून पाकिस्तानबरोबरच्या लढाईत लढूनच जणू काही आलाय अशा थाटात तो असे काय काय ते फिरवत बिरवत असा विजयी मुद्रेनं बाहेर पडतो. तो जामिनावर सुटलेला असतो, तो निर्दोष सुटलेला नसतो. कारण त्याला हे माहिती आहे, जामिनावर सुटणं म्हणजे निर्दोष सुटल्यासारखंच आहे, कारण नंतर ती केस कधी उभीच राहत नाही. आणखीन तर हे एक आणखीन तर ही एक तर फारच मोठी गंमत आहे. मोठमोठे राजकीय नेते सातत्याने सांगत असतात, माझ्याकडे बॅग भर पुरावे आहेत, माझ्याकडे पोतं भर पुरावे आहेत, काही काही लोकांकडे ट्रक भर वगैरे पुरावे असतात. आणि आणखीन एक मस्त त्यांचा शब्द असतो, योग्य वेळ आल्यावर मी सगळे पुरावे सादर करीन. आयुष्य संपून गेलं तरी योग्य वेळ कधी येतच नाही, येतच नाही. त्या सुशांत सिंग राजपूत, ती काय ती मुलगी, त्यांचं मर्डर झालं का काय झालं, ती कधी केस बाहेर आलीच नाही. काय गंमत आहे सगळे, सगळेच गंमत आहे. अशी नसते लोकशाही. या लोकशाहीला काही अर्थ नाही. बस मनात आलं, शेअर केलं, पटलं तर बघा, लोकांना पाठवा. आपण काहीतरी केलं पाहिजे. आता आमचा शक्ती कायदा दोन हजार वीस साली महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये पारित केलेला कायदा आहे. तो कायदा असा आहे, लहान मुलं आणि स्त्रियांवर जे अत्याचार होतात, शारीरिक अत्याचार होतात, त्यांच्या ज्या केसेस कोर्टामध्ये येतात त्या फास्ट ट्रॅक पद्धतीने सोडवल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे तीस दिवसात ती त्याचा निकाल लागला पाहिजे. वीस साली हा कायदा महाराष्ट्र शासनाने विधानसभेमध्ये पारित केलेला आहे, पण तो कायदा केवळ राष्ट्रपतींच्या सहीसाठी अडून राहिला आहे. आणि आता आपल्या महामहिम राष्ट्रपती सन्माननीय द्रौपदी मुर्मू ह्या आहेत, एक स्त्री आहेत, म्हणून आम्ही पुरुष नाटकाच्या शेवटी आता ह्या कायद्याची सगळ्यांना जाणीव करून देतो. बाहेर एक मोठा कागद लावलेला असतो, त्या कागदावर रसिक प्रेक्षकांच्या सह्या घेतो, पिटिशन जास्तीत जास्त जाहीर करा म्हणून सांगतो. आम्ही आपले कलाकार आमच्या पद्धतीनं जेवढं काही करता येईल राष्ट्रासाठी, देशासाठी, समाजासाठी तेवढं करायचा प्रयत्न करतो, पण हात तोकडे पडतात. फार आम्ही छोटी माणसं आहोत. कुठल्याही राजकीय पक्षापेक्षा आमच्या पाठीशी कोणी उभा नाही. आणि बऱ्याच वेळा लोकांचा असा समज आहे की माझ्या पाठीमागे भाजप किंवा शिवसेना वगैरे, तर असलं कोणी उभं नाही माझ्या पाठी, असलं कोणाच्याच पाठी कोणी उभं नसतं.
त्यांचे राजकीय स्वार्थ जिथे असतात त्यांच्या तिथे ते उभे असतात पाठीशी, बाकी कधी कोणी पाठीबिठीशी काही नसते. असो, लवकरात लवकर काहीतरी घडो आणि न्यायालय तीन शिफ्टमध्ये काम व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. एवढीच आमची पंतप्रधानांना, केंद्रातल्या आणि महाराष्ट्र राज्यातल्या मंत्रिमंडळात बसलेल्या सगळ्या मंत्र्यांना हात जोडून विनंती आहे की न्यायालयांवरती तुमचा काहीतरी कामकाज पटापट ह्या केसेस, पेंडिंग केसेसचा निकाल लावा, असं काहीतरी एखादा कायदा व्हावा अशी इच्छा आहे. <laughs> धन्यवाद.